नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात डिस्कवरी टीव्ही न्यूज. डिस्कवरी टीव्ही न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. नांदेडच्या व्यापारी सुमित मोगरे यांनी डोंबिवली गणेश मंदिर संस्थानला दिले तीस किलो दोनशे ग्रॅम चांदीचे दान. मंत्री रवींद्र चव्हाण आणि देवस्थान ट्रस्टी यांच्या उपस्थितीत गणेश मंदिराला दान आज अर्पित. डोंबिवली ग्रामदेवता गणेश मंदिर संस्थानाला शंभर वर्ष पूर्ण होत असून यावर्षी मंदिराचा जीर्णोद्धार करून संपूर्ण गाभारा चांदीचा बनवण्याचे संस्थानाने योजले आहे. याबाबत मंदिराचे ट्रस्टी आणि मंत्री रवींद्र चव्हाण यांनी दानशूर व्यक्तींना आवाहन केले होते. आवाहनाला प्रतिसाद देऊन नांदेडचे व्यापारी सुमित मोगरे यांनी गणेश मंदिर संस्थान डोंबिवली ग्रामदेवता मंदिराला तीस किलो नऊशे ग्रॅम चांदीची वीट अर्पित केली. या दानशूर व्यापाऱ्याचे मंत्री रवींद्र चव्हाण आणि ट्रस्टी यांनी पत्रकार परिषद बोलावून आभार व्यक्त केले.
जे काही जीर्णोद्धार चालू आहे, गाभाऱ्याचं चांदी गाभाऱ्यात चांदी बसवतोय आम्ही. त्याच्यानंतर इतरही काही सुशोभीकरण करतोय. ते पुढच्या शंभर वर्षासाठी, अ, पुढच्या पिढीसाठी या मंदिराची आम्ही त्या प- प्रकारे त्याची योजना करतोय. तुम्ही बघत असाल, आता जो गाभारा तयार झाला आहे, त्याच्या पुढचंही अजून भरपूर काम बाकी आहे आणि अजून एक शंभर दीडशे किलो चांदी आम्हाला अपेक्षित आहे. त्याच्यापैकी बऱ्यापैकी चांदी आमच्याकडे तयार झालेली आहे आणि याच्यातनं आम्ही वेगवेगळ्या लोकांकडे जातो, त्यांना आवाहन करतो आणि आज मंत्र्यांच्या माध्यमातून असं एक आवाहन केलं गेलं आणि एक नगरचे एक थोर दानशूर व्यक्तिमत्व सुमितजी यांनी आज आपल्याला तीस किलो नऊशे ग्रॅम एवढी चांदी आपल्या मंदिराला भेट दिली. आज मंदिराच्या सर्व विश्वस्तांतर्फे आम्ही त्यांचे मनापासून आभार मानतो आणि ग्रामदेवतेच्या चरणी प्रार्थना करतो की त्यांना उदंड आशीर्वाद मिळू दे आणि त्यांची कामधंद्यात त्यांच्या कुटुंबाला स्थैर्य, ऐश्वर लाभू दे, अशी गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो.
The bureau report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.